नेवासा तालुक्यामध्ये महाविकास आघाडीकडून उबाठा गटाचे शंकर गडाख तर महायुतीकडून शिंदे गटाचे विठ्ठल लंघे तसेच महायुतीतील बंडखोरी केलेले बाळासाहेब मुरकुटे हे प्रहार जनशक्ती पक्षाकडून निवडणूक लढवत होते. विठ्ठल लंघे पंच्याण्णव हजार चारशे चव्वेचाळीस मते घेऊन विजयी झाले. त्यांनी शंकर गडाखांचा चार हजार एकवीस मतांनी पराभव केला. दोन लाख सव्वीस हजार एकोणतीस मतदान झाले. पहिल्या फेरीपासूनच लंघे आघाडीवर राहिले, ते शेवटपर्यंत आघाडीवरच राहिले. नवनिर्वाचित आमदार विठ्ठल लंघे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
हा विजय हा विजय मी पूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये वेळोवेळी सांगत होतो की आम जनतेनं ही निवडणूक हातामध्ये घेतलेली होती. आमच्या महिला भगिनी, लाडक्या भगिनी, सर्व समाजाची मंडळी, विशेष करून तरुण मंडळी यांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली होती. आणि आमचे जे सर्व कार्यकर्ते आहेत अतिशय पोटतिडकीनं सर्वजण इथं आहेत, काही बाहेर आहेत. खरं तर हा विजय या सर्वांच्या एकीचं बळ आहे. आम्ही सर्व महायुती म्हणून एकत्रित लढलो आणि महायुती म्हणूनच हा विजय या ठिकाणी प्रस्थापित झालेला आहे. सर्वांचा फार मोठा वाटा या विजयामध्ये शंभर टक्के आहे. आणि आपण म्हणल्याप्रमाणे वीस वर्ष तब्बल आमच्या आम जनतेची प्रतीक्षा होती की आपल्यातला एक सर्वसामान्य कार्यकर्ता, शेतकरी माणूस त्या ठिकाणी आमदार व्हावा. आणि खऱ्या अर्थानं हे स्वप्न आज माझ्या नेवासा तालुक्यातल्या मायबाप जनता सर्वांनी, आमच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले, आमच्या महिला भगिनींनी घेतले, सर्व तालुक्यातली जनतेने अपार प्रेम केलं आणि वीस वर्षाचं हे स्वप्न या ठिकाणी आज शिवसेनेचा आमदार म्हणून, महायुतीचा आमदार म्हणून पूर्ण झालेला आहे. मी आम जनतेचं या तालुक्यातल्या ज्यांनी कळत न कळत त्या ठिकाणी परिश्रम घेतले आणि हा विजय अक्षरशः दोन आमदारांचा, एक आजी आणि माजीचा पराभव करून हा विजय खेचून आणला, हा ऐतिहासिक विजय आहे. आणि म्हणून मी नम्र सर्वांना नम्रपणे त्या ठिकाणी नतमस्तक होतो, सर्व तालुक्यातील जनतेला नतमस्तक होतो. या राज्याचे मुख्य उप मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, आदरणीय आठवले साहेब आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्यासह सर्व महायुतीच्या नेत्यांनी आमच्या या सर्व कार्यकर्त्यांचं मी अतिशय या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो.